पंढार तालुक्यात मागील आठवड्यामध्ये जे अतिवृष्टी झाली त्या ग्रस्तांच्या वतीने व संपूर्ण नुकसानग्रस्त शेतकऱ्याच्या वतीने आज आम्ही दोन्ही तालुक्याच्या शेतकऱ्याचा मोर्चा संयुक्त मोर्चा आज उपविभागीय कार्यालयावर आणला त्यामध्ये हजारो शेतकरी सहभागी झाले आम्ही आत्ता सर्वांच्या वतीनं एक आपल्या अधिकाऱ्यांना निवेदनही दिलं आणि मागणी केली की, की येत्या दोन दिवसामध्ये तुम्ही तुमची संपूर्ण यंत्रणा पंचनाम्याची असेल सगळा आढावा घेणारी असेल मी दोन दिवसात यंत्रणा चालू करावी तातडीने चालू करावी नाही तर आम्हाला दुसऱ्या मार्गाने जावं लागेल वेळ पडली तर मी मुंबईलाही या सगळ्या अधिकाऱ्यांना आणि संबंधित सरकारच्या प्रतिनिधीलाही भेटेल कारण हे ऐंशी वर्षातलं या भागातलं सगळ्यात मोठं आणि सगळ्यात जास्त नुकसान आणि आपत्ती असलेलं भाग आहे लोकप्रतिनिधी जर एक आठवडा होऊन या भागातले या जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी जर त्याची दखल घेत नसतील किंवा जबाबदारी पाळत नसतील तर शेवटी आम्हाला मोर्चाच्या रूपाने एक एकत्रित भावना व्यक्त करण्याशिवाय दुसरा काही मार्ग नव्हता आज ते आम्ही व्यक्त केल्यात त्यांना आम्ही दोन दिवसाचा वेळ दिलेला आहे दोन दिवसानंतर मग आम्ही वरच्या पातळीवरूनही आम्ही प्रयत्न करू पण जोपर्यंत बळीराजाच्या आमच्या नुकसानग्रस्तांच्या पदरात नुकसान भरपाई किंवा मदत पडणार नाही तो काही तोपर्यंत आम्ही काही स्पष्ट नाही मुंबई गाठणार